नगर तालुक्यातील नेप्ती येथे बिरोबा महाराज यात्रेनिमित्त भरवण्यात आलेल्या जंगी हगाम्यात निकाली कुस्त्यांनी उपस्थितांची मनं जिंकली. दोन दिवसीय यात्रेत प्रवरा संगम येथून कावडीनं पाणी आणलं गेलं. कुस्ती हगाम्यात लहान मल्लांपासून नामवंत मल्लांच्या कुस्त्या लावण्यात आल्या. मल्लांना पाचशे रुपयांपासून पन्नास हजार रुपयांपर्यंत बिदागी देण्यात आली.
हा हा बायाला सांगतो मी. हा, आज कुठची म्हणलं? ॲक्शन ॲक्शन कुठची म्हणला?
पंच म्हणून संजय आसाराम जपकर, मार्केट कमिटी माजी संचालक वसंत पवार, उपसरपंच दादू चौकुले, योगेश पवार, शिवा पाटील होळकर यांनी काम पाहिलं. या हगाम्यासाठी माजी सरपंच विठ्ठल जपकर, सरपंच संजय अशोक जपकर, बाबासाहेब होळकर, जालिंदर शिंदे, नितीन कदम, एकनाथ जपकर, मल्हारी कांडेकर, प्राध्यापक एकनाथ होले, फारुख सय्यद, विलास जपकर आदींनी नियोजन व्यवस्था पाहिली. महाराष्ट्र चॅम्पियन अनिल गुंजाळ, दशरथ गव्हाणे, पिंटू गोडसे, पोपट वाबळे, विष्णू खोसे तसेच नगर तालुक्यातील अनेक कुस्ती शौकीनांनी हजेरी लावली.
सालाबादप्रमाणे नेप्ती गावामध्ये बिरोबा देवस्थानचा या ठिकाणी यात्रा उत्सव सुरू दिनांक चौदा पाच दोन हजार चोवीस रोजी सुरू झालेला आहे. या ठिकाणी यात्रेची सुरुवात गंगापूर येथून गावातील तरुण मित्रांनी या ठिकाणी कावडीने पाणी आणून देवाला अभिषेक करण्यात आलेला आहे. अभिषेक झाल्यानंतर कावडीची मी कावडीची मिरवणूक करून या ठिकाणी देवाला पाण्याने अभिषेक करण्यात आला. त्यानंतर रात्री या ठिकाणी आनंद महाजन यांचा लोकनाट्य तमाशा मंडळामार्फत तमाशा या ठिकाणी सादर करण्यात आला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी संध्याकाळी या ठिकाणी आखाड्याचं मोठं नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी नामांकित मल्ल या महाराष्ट्रामधून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून या ठिकाणी आलेले आहेत आणि या आखाड्याला सुरुवात झालेली आहे.
कुस्ती शौकीनांसाठी नगर तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहे. यंदा बिरोबाच्या यात्रेला नगर जिल्ह्याबाहेरून सुद्धा महाराष्ट्रातून खूप मोठ्या पैलवानांची या ठिकाणी गर्दी उसळलेली आहे. जवळजवळ पंचवीस हजार इनामावर या ठिकाणी कुस्त्या या पुकारल्या जात आहेत. अतिशय पैलवान थेट लहान जोडीपासून तर पाचशे रुपयापासून तर पंचवीस हजार रुपये इनामापर्यंत या ठिकाणी कुस्त्या या ठिकाणी पुकारल्या जात आहेत. पैलवानांचं या ठिकाणी या कुस्ती नगरीत नेप्तीच्या हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. अतिशय खेळीमेळीत अतिशय उत्साहाचा आनंदात या बिरोबा देवस्थानची यात्रा या ठिकाणी संपन्न होत आहे. सगळ्या कुस्तीना कुस्ती शौकीनांचं या ठिकाणी या यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत करण्यात आहे. धन्यवाद.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर.
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ.